नवापूर शहरात बाजारपेठेतील मुख्य रस्त्यावर वाहन चालक चारचाकी वाहन व दुचाकी वाहन वाहतुकीस अडथळा होईल अशा रीतीने लावून इतरत्र निघून जातात, त्यामुळे वाहतूक कोंडी होत असते. त्यामुळे नवापूर पोलीस स्टेशनतर्फे बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई करत विशेष मोहीम राबवून मोटार वाहन कायद्याचे विशेष विविध कलमान्वये 35 बेशिस्त वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. तसेच रोडवर वाहतुकीस अडथळा निर्माण करणारे 4 वाहने पोलीस स्टेशनला जमा करण्यात आले. सदरची कारवाई श्रवण दत्त, पोलीस अधीक्षक नंदुरबार, निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक नंदुरबार, संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली नवापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लांडगे, पोलीस हवालदार साहेबराव बहिरम, पोलीस हवालदार दिनेशकुमार वसुले, पोलीस शिपाई विकी वाघ, पोलीस शिपाई जितेंद्र कोकणी, रणजित महाले, रवी भोई, चालक पोलीस शिपाई विजय पवार यांच्या पथकाने केली आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी सागर पाटील, नवापूर.